सध्याचा जो काही माहोल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्या गोष्टीला बघताना मला थोडंसं वाईट वाटतंय. कारण जे काही सध्या प्रचाराच्या भूमिका चालू आहेत किंवा जी काही तरुण पिढी त्या ठिकाणी जी स्वतः घाण राहिली आहे किंवा जे लोक घरचं खाऊन लोकांच्या मागं पळत आहेत, त्या गोष्टीला बघून थोडंसं वाईट वाटतंय. समोरचा व्यक्ती कोण आहे, काय आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, ह्या गोष्टीचा कुठलाही अभ्यास न करता त्याच्या पाठीमागं जाणं, त्याचा प्रचार करणं, कुठेतरी दोन टायमाचं जेवण मिळतंय, कुठेतरी छोटा मोठा मानसन्मान मिळतोय, कुठेतरी छोटं मोठं पद मिळतंय आणि ह्या गोष्टींच्या लालसेपोटी भरपूर लोक ती लाचारी करतायत. आपल्याला माहीत असते की समोरचा व्यक्ती पूर्णपणे करप्ट आहे, पूर्णपणे टाकून दिलेला आहे, ज्याची आपल्यासमोर उभारण्याची पण लायकी नाहीये, पण तो पैशाच्या जोरावरती, सत्तेच्या जोरावरती, ओळखींच्या जोरावरती, ताकदीच्या जोरावरती आपल्या पुढे रुबाब झाडत असतो, आपल्याला कमजोर शो करत असतो. पण असे जे लालची किंवा लाचार लोक असतात ना, अशा लोकांना सपोर्ट करतात. माझ्या पण आजूबाजूला अशी भरपूर लोक होते, मी त्यांना हळूहळू माझ्या आयुष्यातून लांब केलंय. कारण भगवंतानं तुला राजा बनण्यासाठी जन्माला घातलंय, तुझ्यामध्ये पण तेवढंच पोटेन्शियल आहे जे समोरच्या व्यक्तीमध्ये आहे, पण तो स्वतःला कमी का समजतोय? आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये हजारो प्रॉब्लेम्स असतात, त्या गोष्टींना आपण दुर्लक्ष करतो आणि अशा लोकांच्या मागे आपलं आयुष्य बर्बाद करतो. ही लोक मोठी आणखी मोठी होतात, आपण तसेच राहत असतो.